G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
निरोगी जीवनासाठी दिक्षीत जीवनशैलीचा अवलंब करा. प्राध्यापक रवींद्र गायकवाड सर. डॉक्टर्स डे निमित्त उमरगा शहरात कार्यक्रम संपन्न. आमदार ज्ञानराज चौगुले यांनी 1 जुलै डॉक्टर्स डे निमित्त आयोजित केलेल्या उमरगा लोहारा तालुक्यातील डॉक्टरांचा संवाद व दीक्षित जीवनशैलीच्या माध्यमातून वेट लॉस आणि मधुमेह मुक्ती या विषयावर व्याख्यान. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात शहरातील डॉक्टर्स व नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. यावेळी उपस्थित असलेले डॉक्टर्स व नागरिकांना मधुमेह व आहार तज्ज्ञ, महाराष्ट्र शासनाचा लठ्ठपणा विरोधी समितीचे ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे उद्घाटन जितेंद्र शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. अध्यक्षस्थानी माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड सर हे होते. IMAचे अध्यक्ष डॉक्टर अनंत मुगळे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विनोद जाधव यांची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमास doctor MS. Malang, doctor Vasantrao Mugale, doctor Uday More, doctor DS. Thite, doctor Deepak Pophale, doctor Vijaykumar Shinde, doctor Vikram Alangekar, Ramakrishna Pant Kharosekar, Sunil Mane, advocate Pravin Totla, doctor Subhash Yedapure, doctor Subhash Waghmode, doctor Rankham, doctor Siddharam Khyade, doctor Nachiket Inamdar, doctor Aniket Inamdar, doctor Deepa More, doctor Suvarna Mugale, doctor Abhay Shinde, doctor Sucheta Pophale, Vitthal Jadhav, Ushatai Gaikwad, Jyotitai Chougule, Shiv Sena तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, जगन्नाथ पाटील, अमर देशटवार, प्रदीप मदने आदी उपस्थित होते. GTV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.